प्रकारचे, तर ते पापामुळे येतात. जर आपल्या जीवनातील रोग असेल, दारिद्र्य असेल, ते जावाचं जायचं असेल, काय केलं पाहिजे? म्हणून श्रवणे पापे जाते. गीतेचं श्रवण केला, ज्ञानेश्वरीचं श्रवण जर केलं आपण, तर आपल्या जीवनातील पाप नाहीच होते. कारण की मनाच्या श्रवणाच्या माध्यमातूनच एखाद्या व्यक्तीबद्दल आपला विचार चांगलं बनते आणि त्याच्याबद्दल वाईट सांगितलं त्याच्याबद्दल वाईट विचार येतो, चांगलं सांगितलं तर चांगलं त्याच्याबद्दल आपला भाव निर्माण होतो. पण ते कशामुळे होतं? ऐकल्यामुळे. म्हणून काय ऐकायचं काय ऐकू नये हे कानाचं खाद्य आहे. जसं पोटाचं खाद्य हे जेवण आहे. कारण की आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एखाद्याबद्दल व्यक्तीबद्दल भाव काय चांगला वाईट कशातून येत असेल तर ते कर्णाच्या माध्यमातून येते. म्हणून जर चांगलं ऐकलं तर फायदा काय म्हणते ज्ञानोबराय? श्रवणे पापे जाती. आणि जर पाप गेलं तर काय होते? आणि धर्म धरी उन्नती. जर पाप गेले आपल्या जीवनातील तर आपल्या हातून धर्म घडते. आणि तेने स्वर्गराज संपत्ती लाहेची सेकी. जर आपल्या हातून धर्म घडत गेलं तर आपल्यावर भगवंताची कृपा होते आणि आपण जसं इंद्र स्वर्गातील राज्य उपभोगतो तसं आपल्याला भगवंत ते सामर्थ्य देते. आणि म्हणून बरं असं कोणी म्हणेल का हो आम्हाला तर वाचता येत नाही, आम्ही जर ऐकलं तर? ज्ञानोबराय म्हणतात ऐसी गीतास धनंजया. हा धनंजय म्हणजे अर्जुनाचा एक नाव आहे. ऐकतया आणि पडतया, जो ऐकतो किंवा वाचतो, फळे महानंदे मिया बहु काय बोलो. हे अर्जुना, अरे दोघाला फळ सारखंच आहे. समर्थाच्या पंक्ती भोजने तळिल्या वरिल्या एकची पकोकांनी. जसं श्रीमंताच्या घरची पंगत एखाद्याला दुसऱ्या लाईनीत बसवलं एखाद्याला दुसऱ्या लाईनीत बसवलं तर वाढणं सारखंच आहे. एखाद्याला वर रूम मध्ये बसवलं आणि एखाद्याला गल्लीवर बसवलं, श्रीमंता घरची पंगत असेल तर दोघांनाही सारखंच फळ काय होणार, वाढणार आहे. असं हे असामान्य काय आहे, गीतेचे महात्म्य आहे, ज्ञानेश्वरीचं महात्म्य आहे. म्हणून प्रत्येकाने ज्यांच्याजवळ ज्ञानेश्वरी नसेल, आपले हरिभाऊ कणके हरिभाऊ आहे त्यांच्याकडे सूचना देऊन द्या, ते उपलब्ध करून देतील. जे काही मूल्य असतील ते त्यांना द्यायचं. आता जे काही मान्यवर आहे त्यांनी प्रत्येकाने येऊन या ठिकाणी जे दिवे आहे ते लावायचे. हा, ते बघा क्रम लक्षात घ्या. जे जुने वार-, वारकरी मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील त्यांनी पहिल्यांदा यायचं आहे. त्याच्यानंतर जे समितीची मंडळी असतील त्यांनी यायचं आहे. त्यानंतर जे भोजन देणारे आहे प्रतिनिधी म्हणून एका एकाने एक एकच दिवा लावायचं. त्यानंतर जे विना पहारे असतील, जे ज्ञानेश्वरी पारायण करणारे असतील, जे हरिपाठाला येत असतील, प्रत्येकाने प्रतिनिधी म्हणून सगळ्यांनी आग्रह धरू नका, कारण की तेवढे आपण लावू शकत नाही. आणि म्हणून प्रतिनिधी म्हणून कार्यकर्ते असतील, जो जो साधा झाडू मारणारा असेल, ज्यांनी ज्ञानेश्वरी पारायण केलं त्यांनीही एक एक दिवा लावा. लक्षात आलं सूचना? आता ज्येष्ठ मंडळी जे असतील, जुनी मंडळी, त्यांनी उठायचं आहे. चला उठा उठा,
या बुवाजी.
चला चला. हा, एक एक दिवा लावायचे. पहिले महाराज लावतील, सतीश महाराज पहिले महाराजकडे द्या. चला चला पहिले, हा त्यानंतर हा महाराजकडे दे. पहिले जुनी भजनी जुनी मंडळी असतील, त्याच्यानंतर जे समिती सप्ताह समिती असतील, अन्नदान करणारे असतील, लावल्यानंतर बाजूला व्हा एक एक. चला या या. ज्येष्ठ महिला मंडळ असेल त्यांनी यायचंय. फक्त असं समजायचं की ज्येष्ठांनी लावलं की बाकीच्यांनी लावलं बा, म्हणून गर्दी न करता ज्यांनी ज्ञानेश्वरीला बसले त्यांनीही यायचं आहे. आणि झाल्यानंतर इकडे यायचं आहे. जे यजमान आहे त्यांनी एक एक दिवा लावायचा आहे. सगळ्यांचं झाल्यानंतर त्यानंतर दीपोत्सवाच्या ओव्या होतील, त्यावेळेस लाईट बंद कर.
ए छोटे, लहान मुलांनी तिथं जायचं नाही, चटका लागेल आता.
ज्यांनी ज्यांनी लहान मुलं बाजूलाच करा, तुम्हालाही चान्स दिले.
कार्यकर्त्यांनी थोडीशी मुलांना बाजू करा बेटा हो, तुम्हाला भरपूर दिवे लावायचे आता, जुन्या मंडळीला लावू द्या,
त्या बायाला तर खरंच वापर करतात जास्त.
एक एक लावा फक्त.
तर दिवेच पेटवा, हा, बाकी पेटवू नका, बाकी काय. हा,
चला, नवदुर्गा कैलासजी बालपांडे यांनी सुद्धा यायचं आहे. चला
ज्यांचं झालंय ते पाठीमागे चला. चला, ज्यांची इच्छा आहे ते येऊ शकता, फक्त दिवा लावला की परत जा. चला या. ए ए लहान मुलं ओरडायचं नाही. हा, इकडले दिवे लागले असतील तर आता बाकीची मंडळी तिकडे खालचे दिवे लावायचे. तुम्ही बसा बरं खाली.
चला चला,
ए तू समोरचे दिवे लावून घे पटकन. लावलेत का? पुढचे पूर्ण दिवे लागलेत का? हा, बसा सर्वांनी खाली बसा. ए उद्या मग तुम्हाला हरिपाठात येऊ देणार नाही इथे.
आपले आपले जे टार्च असतील ते लावू शकता स्वतःजवळचे.
बसा खाली. जो कल्ला करील त्याला उद्यापासून हरिपाठात यायला मिळणार नाही. हा, बसा खाली. ए छोट्या मुली बसा.
आणि माझ्या मागे पाठीमागे सगळ्यांनी ते ओव्या वाटल्या जाईल. हा,
हा बसा बसा बसा. हे कोणी झालं?
आपले आपले मोबाईल असेल तर त्याचे दिवे लावू शकता तुमच्याजवळ. हा,
या इकडे तुम्ही भाऊ.
श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल.
हा, एक साथ सावधान वगैरे सावधान, कोणी बोलायचं नाही.
हा, आता जागेवर बसा सगळेजण. हा, आणि सगळ्यांनी बरोबर मागे मागे म्हणायचं आहे.
महाराज
हा,
महाराज पुढे म्हणतील, महाराजांच्या पाठीमागे आपण सर्वजणांनी म्हणायचं.
घाई न करता सगळ्यांनी बरोबर म्हणायचं आहे.
एरवी तरी मूर्खू
एरवी तरी मूर्खू,
जरी झाला अविवेकू,
जरी झाला अविवेकू,
तरी संता संत कृपा दीपकू
तरी संत कृपा दीपकू सोजवळू असे.
स्वज्वळू असे. जैसा मार्गेची चालता
जैसा मार्गी चालता,
अपावो न पवे सर्वथा.
अपावो न पवे सर्वथा.
का दीपाभारे वर्तता
दीपा भारे वर्तता, नाडडीजे.
नाडडीजे. जैसी दीपकणिका धाकुटी
जैसी दीपकणिका दाकुटी,
परी बहुते जाते प्रगटी.
परी न होते जाते प्रगटी.
तैसी सद्बुद्धी हे कुटी
तैसी सद्बुद्धी त्रिपुटी म्हणून.
मनोनये. जैसा दीपू ठेविला परिवरी
जैसा दीपू ठेविला परिवरी,
कवना ते नियमिना निवारी.
कवना ते निविना निवाडी.
आणि कवनिये व्यापारी
आली गवडी व्यापारी,
रहाटे तेही नेली.
रहाटी ते.
जे मुक्ता ते निर्धारिता
जे मुक्ता ते निर्धारिता. म्हणा सर्वजण.
लाभे आपुलीच मुक्तता.
लाभे आपुलीच मुक्तता.
जैसे दीपे दिसे पाहता
जैसे दीप दिसे पाहता, आपुली वस्तू.
आपुली वस्तू. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज की.
जोरात जोरात महाराज की जय.
सद्गुरु जो
जो महाराज की,
पवन सुत हनुमान
हनुमान की,
उमापती.
महादेव की.
आम्हाला लाईन.